गोड बुंदी बनवण्यासाठी वजनी प्रमाणामध्ये अर्धा किलो पीठ आणि वाटीमध्ये एक मोठी वाटी पीठ भरून घेतलेले. त्याच वाटीने आपण पाणी घेतलेले, पण पाणी आपल्याला एकदम नाही घालायचं, थोडं थोडं घालून पिठाची धार तुटेल असं आपल्याला हे पीठ इथे खलून घ्यायचं. तर या पद्धतीने पीठ आपल्याला खलून घ्यायचं आहे आणि एवढं पाणी आपलं शिल्लक आहे, म्हणजे अर्ध्या बाउलपेक्षा थोडंसं पाणी आपलं शिल्लक आहे. दोन वाट्यांमध्ये थोडं थोडंसं आपल्याला बेसन पीठ साईडला घ्यायचं, त्यामध्ये एकामध्ये ग्रीन कलर घातलेला आहे आणि एकामध्ये केसरी कलर घालून मिक्स करायचं आणि येल्लो बुंदीसाठी थोडंसं येल्लो कलर घालून आपल्याला पिठं मिक्स करून घ्यायचं पिठामध्ये. आता जेवढं पीठ घेतलं होतं तेवढीच आपल्याला साखर घ्यायची आहे. त्याच बाऊलने आपल्याला साखर, एक बाऊल साखर घ्यायची, अर्धा बाऊल पाणी घालून हलकीशी तार तुटेल असा आपल्याला इथे पाक बनवून घ्यायचा आहे. बुंदीसाठी एकतारी पाक अजिबात बनवायचा नाही, त्यामध्ये विलायची पावडर घालून मिक्स करून साईडला ठेवायचं. बुंदी तळताना तेल चांगलं गरम करायचं, गॅस मोठा ठेवायचा, कुठेही बारीक गॅस ठेवायचा नाही आणि बुंदी तळून घ्यायची. इतीच्या अंतरावरती झाऱ्या पकडायचा आणि झाऱ्यामध्ये फक्त पिठाची धार लावायची, झाऱ्या अजिबात हलवायचा नाही. तेलामध्ये जेवढी बुंदी बसेल तेवढीच बुंदी यामध्ये घालायची, जास्त घालू नका, नाहीतर बुंदी गोल गरगरीत न होता चपटी होईल. तर इथे तिन्ही कलरच्या बुंदी आपण इथे तळून घेतलेली आहे. नंतर ना कोमट पाकामध्ये आपल्याला ही बुंदी घालायची. विलायची पावडर, जायफळ पावडर, तुम्हाला ड्रायफ्रूट बारीक असे काप करून पातळ घालायचे असेल तर तुम्ही इथे घालू शकता. मिक्स केल्याच्या नंतर ना 4-5 तास आपल्याला असेच पाकामध्ये मुरायला ठेवायची. 4-5 तासानंतर ना बघू शकता मोकळी सुटसुटीत मोत्यासारखी टप्पुरी अशी आपली रसरशीत बुंदी बनून तयार.